नमस्कार, मराठी फॅशन क्रिएशन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मराठीमधून शिलाई मशीनची बेसिक माहिती पाहणार आहोत. म्हणजे मशीनमध्ये ऑइल वगैरे कसं घालायचं, मशीन कशी हाताळायची हे आपण पाहणार आहोत. आता ही मी शिलाई मशीनचं ऑइल घेतलेलं आहे. कुठचं पण तेल घालायचं नाही, जे मशीनचं ऑइल असतं जे दुकानामध्ये भेटतं तेच घालायचं आहे. बाकीच्या तेलाने मशीन खराब होऊ शकते. आणि इथे मी असं होल पाडलेलं आहे, म्हणजे मशीनमध्ये तेल घालणं सोपं व्हावं, म्हणजे थेंब थेंब असं तेल पडत जाईल. आता हे डिसमिस आहे, हे मी इथे हे स्क्रू वगैरे असतात ना, सुई वगैरे घालायची असते तेव्हा ह्या डिसमिसने असं हे खोलायचं आणि त्याच्यानंतर सुई अटॅच करायची. त्यानंतर हे री आहे, हा कटर आहे छोटा, म्हणजे मोठी कैची असते ना ती हाताळण्यासाठी कठीण होतं प्रत्येक वेळी दोरा वगैरे धागा वगैरे कापण्यासाठी. मग हे छोटं कटर घ्यायचं आणि त्याने असं कट करायचं धागा वगैरे. आणि त्याच्यानंतर हे ओपनर आहे, म्हणजे धागा असतो ना तो जर आपण विसवायचं वगैरे असला तर हे ओपनर घ्यायचं आणि त्याने धागा विसवायचा. आता आपण मशीनमध्ये ऑइल कसं घालायचं, कुठे कुठे घालायचं, कुठच्या होलमध्ये घालायचं ते आपण पाहणार आहोत. हे बघा, इथे हे वर खाली होतं त्या ठिकाणी सुद्धा ऑइल घालायचं आणि इथे पण ऑइल घालायचं. छोटे छोटे होल असतात ना मशीनमध्ये, तिथे ऑइल घालायचं, म्हणजे ते खाली जे पार्ट असतात त्या पार्टपर्यंत ऑइल जातं. आता हे वर खाली असं होतं, तिथे पण एक असं जॉईंट आहे, तिथे सुद्धा ऑइल घालायचं. हे बघा, असं वर खाली केल्यानंतर होतं, तिथे ऑइल टाकायचं. हे बघा, मी इथे या ठिकाणी असं ऑइल टाकलेलं आहे. त्याच्यानंतर हे असं फिरवायचं, म्हणजे ते ऑइल पूर्णपणे तिथल्या पार्टना लागतं. इथे होल आहेत, या होलमध्ये सुद्धा ऑइल टाकायचं अशा प्रकारे. त्याच्यानंतर हे जे आहे इथे हे जे आकडे वगैरे दिसतात, इथे धागा वगैरे किती लांब वगैरे टाकायचा ते इथे ॲडजस्टमेंट केलेली असते, तिथे सुद्धा ऑइल टाकायचं. हे बघा, आता हे वर खाली होतंय, मगाशी दाखवलं ना ऑइल टाकलं तिथे, तिथे पण लागलं नाही तर पुन्हा असं ऑइल टाकायचं, बघायचं वर खाली करून अशा प्रकारे आणि तिथे ऑइल टाकायचं.
अशा प्रकारे मी वरच्या पार्टला मशीनच्या ऑइल टाकून कंप्लीट केलेला आहे. आता जो बॉटम पार्ट असतो मशीनचा तिथेसुद्धा मशीन काढून तिथे ऑइल टाकून घ्यायचं. हे एक दिवस आड करून जर असं ऑइल टाकलं तर मशीन व्यवस्थित चांगल्या प्रकारे असे चालते, व्यवस्थित अशी चांगल्या प्रकारे मशीन चालते. आता हे बघा, अशा प्रकारे मी मशीन आडवी केली अशी आणि त्यानंतर मी याच्यात असं ऑइल टाकणार आहे. जे जे जॉईंट आहे, जिथे स्क्रू वगैरे आहेत तिथे मी ऑइल टाकणार आहे. अगोदर जर काही घाण वगैरे असली, म्हणजे शिलाई वगैरे करतो तेव्हा दोरे वगैरे अडकलेले असतात, तर ती घाण साफ करायची आणि अशी स्क्रूमध्ये ऑइल सोडायचं. इथे सुद्धा जी बॉबिन अडकवतो ना तिथे सुद्धा ऑइल टाकायचं. त्याच्यानंतर जर आपल्याला बॉबिनमध्ये धागा वगैरे अडकला असेल तर तो कसा काढायचा हे सुद्धा मी इथे लगेचच दाखवते. आणि तिथे ऑइल पण टाकून घ्यायचं अशा प्रकारे. इथे कुठे जर राहिलं असेल ऑइल टाकायचं तर ते टाकून घ्यायचं. आता ही ओपन कशी करायची ती मी दाखवते. ही जी बॉबिन असते ती मी बाहेर काढली, इथे अटॅच केलेली असते ती. आता हे डिसमिस घ्यायचं, मोठं मोठं डिसमिस असतं त्याच्याने स्क्रू वगैरे काढणं सोपं होतं, म्हणून मी हे डिसमिस घेतलं आहे मोठं. ते अशा प्रकारे फिरवते मी. हे दोन्ही पण स्क्रू काढायचे. हे जरासं फिरून घेतल्यानंतर हातीने असे फिरवायचे आणि ते बाहेर काढायचे.
हे बघा, अशा प्रकारे मी दोन्ही पण स्क्रू काढून घेतले. आता त्याच्यानंतर हे असं मी बाहेर काढणार आहे. हे बघा, आता इथे जर घाण वगैरे असली तर ती साफ करायची. अशा प्रकारे मी स्वच्छ करून घेतलं आहे. म्हणजे जे धागे वगैरे अडकलेले असतात ते साफ करायचे. त्याच्यानंतर हे असं बाहेर काढायचं, म्हणजे जे बॉबिन अडकवतो ना ते बाहेर काढायचं. ते कसं काढते बघा. हे बघा, अशा प्रकारे मी बाहेर काढलं. त्याच्यानंतर आतमध्ये जर धागे वगैरे अडकलेले असले तर असे फडक्याने साफ करायचे. त्याच्यानंतर त्यामध्ये ऑइल सोडायचं, म्हणजे जो मोठा आवाज वगैरे येतो ना मशीन चालवताना, तो इथे ऑइल टाकल्यानंतर आवाज थोडाफार कमी होतो. त्याच्यानंतर हे बॉबिन अडकवायचं असतं ते आतमध्ये मी टाकून घेते. ही मागची बाजू ते अशा प्रकारे टाकायचं, असं मागच्या बाजूने अशा प्रकारे, आणि फिरवून घ्यायचं थोडंफार, म्हणजे ऑइल व्यवस्थित लागतं. हे बघा, अशा प्रकारे. आता हे मशीनला मी अटॅच करते, म्हणजे स्क्रू वगैरे मगाशी काढलेले ना ते व्यवस्थित वगैरे लावून घेते मी, म्हणजे सैल वगैरे लावायचे नाही, व्यवस्थित लावायचं अशा प्रकारे. हे आता इथे मी स्क्रू लावून घेते. डिसमिस घ्यायचं, अगोदर असं फिरवून घ्यायचं आतमध्ये टाकून ते. त्यानंतर डिसमिसने घट्ट फिरवायचं, सैल वगैरे ठेवायचे नाहीत, लूज ठेवायचे नाहीत, घट्ट डिसमिसने फिरवून घेते मी.
हे बघा, दोन्ही पण होलमध्ये जे स्क्रू टाकलेत ते टाकून मी असं घट्ट फिरवून घेते डिसमिसने. मोठं डिसमिस असलं तर व्यवस्थित वगैरे असे घट्ट होतात. हे बघा, मी लावून घेतलं आहे. कुठे आजूबाजूला ऑइल असलं तर ते पुसून घेतलं आहे मी. आणि त्याच्यानंतर ही मशीन मी अशी व्यवस्थित लावून घेते. आता ही बॉबिन आहे. आता ही बॉबिन मशीनमध्ये कशी अटॅच करायची ती मी दाखवते. हे बघा, मी हे रीळ घेतलं आहे, इथे वर कुठे पण लावायचं आणि ही जी बॉबिन केस आहे त्याच्यामध्ये असं जराशी थोडंसं रीळ असं फिरवून घ्यायचं, धागा असा फिरवून घेते मी. हे बघा, एवढा मी फिरवून घेतला आहे धागा आतमध्ये. त्यानंतर मी हे छोटं डिसमिस घेतलं जेणेकरून ह्याच्यात असं जायला पाहिजे. हा मी रबर आहे तो मोटारला लावून घेते. बघा, हे रीळ काढून खाली ठेवलं असं तरी चालतं, म्हणजे आपल्याला जसं सोपं वाटतंय तसं आपण करून घ्यायचं. हे बघा, असं मी ठेवून दिलं आहे आणि त्याच्यानंतर इथे मी असं भरून घेणार आहे रीळ. इथे मी असा धागा भरून घेणार आहे बॉबिनमध्ये, बॉबिन केसमध्ये. हे बघा, आता मी मशीन चालू केली. अशा प्रकारे धागा याच्यात भरला जाणार आहे. हे बघा, असं मी भरून घेतलंय.
हे बघा, हे असं भरलं आहे. आता छोटा कटर घेऊन त्याने हा धागा कट करून घेते मी. हे बघा, बॉबिनमध्ये अशा प्रकारे टाकून घ्यायचा. थोडासा धागा ओढून बघायचा, म्हणजे व्यवस्थित फिरतो की नाही हे पाहायचं अशा प्रकारे. बघा, आणि इथे असं हे झाकण काढायचं आणि तिथे बॉबिन अटॅच करायची. बघा, जरासं असं काढायचं झाकण आहे. मशीनच्या खालून अशी बॉबिन घ्यायची आणि अशा प्रकारे इथे अटॅच करायची. म्हणजे अटॅच केल्यानंतर खटकन असा आवाज व्हायला पाहिजे. हे बघा, हे आता मी अटॅच केली इथे. त्यानंतर हे झाकण लावून टाकायचं. अशा प्रकारे ही मशीनची मी बेसिक माहिती सांगितली. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.